यंदा दिवाळीत धो धो पाऊस, राज्यातील काही जिल्ह्यांना हवामान खात्याने दिला वादळी पावसाचा इशारा. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर बातमी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील 6 दिवसात महाराष्ट्रातील वातावरण बदलणार. बुधवार दिनांक 15 ऑक्टोबर ते सोमवार दिनांक 20 ऑक्टोबर या दरम्यान राज्यात भाग बदलत ढगाळ हवामान आणि पावसाची शक्यता. या काळात तुरळक ठिकाणी मध्यम ते किरकोळ स्वरूपाच्या पावसाची शक्यता असणार आहे. 15 ऑक्टोबर आणि 16 ऑक्टोबर या 2 दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात मध्यम पावसाची शक्यता असणार आहे. मात्र पावसाचा जोर कमी होत असल्याने नागरिकांनी घाबरून जाण्याची काहीही गरज नाही. येत्या काही दिवसात विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पाऊस आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पर्जन्यवृष्टी होण्याची शक्यता आहे. राज्याच्या प्रमुख विभागांमध्ये पावसाचा अंदाज. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार 15 ते 18 ऑक्टोबर या 4 दिवसांच्या कालावधीत खालील प्रमुख विभागांमध्ये जोरदार पाऊस पडेल. विदर्भ या भागात गडगडाटासह आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस अपेक्षित आहे. तर मराठवाड्यात येथेही मुसळधार पावसाची शक्यता असून विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात या विभागात दुपारी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्रात पाहिले असता या भागांमध्येही जोरदार पावसाची शक्यता या तारखांच्या दरम्यान राहील. मान्सून परतल्यानंतरही पाऊस का येणार? तर मित्रांनो, मुंबई आणि पुण्यासह मराठवाड्यात जोरदार पाऊस झाल्यानंतर ऑक्टोबरमध्ये पावसाळा संपेल अशी अपेक्षा होती. मुंबईमध्ये तर हवामान खात्याने अधिकृतपणे मान्सूनच्या प्रस्थानाची घोषणाही केली. 2 ऑक्टोबरपर्यंत राज्याच्या अनेक भागात अधूनमधून पाऊस सुरू होता आणि 5 किंवा 6 ऑक्टोबरपर्यंत मान्सून पूर्णपणे माघार घेईल असा सुरुवातीला अंदाज होता. मात्र आता अचानक हवामानात बदल होण्याची शक्यता आहे. मान्सून माघार घेतल्यानंतरही स्थानिक वातावरणातील बदल आणि अरबी समुद्रातील आर्द्रतेमुळे अनेकदा अवकाळी पाऊस किंवा परतीचा पाऊस सक्रिय होतो. याच बदलामुळे पुन्हा एकदा राज्यात विजांच्या कडकडाट, मेघगर्जनेसह आणि जोरदार वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तसेच ऑक्टोबरच्या सुरुवातीला झालेल्या पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालं. आता पुन्हा मुसळधार पावसाचा अंदाज असल्याने शेतकरी आणि नागरिक सतर्क राहणे आवश्यक आहे. विजांचा कडकडाट होण्याची शक्यता असल्याने नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्यावा. शेतकऱ्यांनी काढलेला आलेले पिके सुरक्षित ठिकाणी हलवावीत.
हा अचानक आलेला पाऊस शेतीसाठी नुकसानीचा ठरू शकतो. त्यामुळे शेतमाल सुरक्षित ठेवण्यासाठी योग्य ती खबरदारी घ्यावी. पुढील 4 दिवसात राज्यातील अनेक भागात हवामान अचानक बदलणार असल्याने प्रशासनाने आणि नागरिकांनी पावसाच्या या नव्या स्थितीसाठी सज्ज राहावे. महाराष्ट्रात झालेले नुकसान. तर मित्रांनो, मागील महिन्यात राज्यात बहुतांश भागांमध्ये मोठे नुकसान झाले. मान्सूनचा परतीचा प्रवास सध्या वेगाने सुरू आहे आणि हा पाऊस रब्बी हंगामासाठी लाभदायी ठरू शकतो. मान्सूनने आतापर्यंत उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार, झारखंड, ओरिसा, छत्तीसगड, महाराष्ट्र, गोवा ओलांडून कर्नाटक, तेलंगणा, पश्चिम बंगाल आणि पूर्वोत्तर राज्यांमध्ये प्रवेश केला आहे. मान्सूनची आजची सीमारेषा कारवार, कलबुर्गी, निजामाबाद, कांकर, केओंझर, सागर आयलंड आणि गुवाहाटी या शहरातून जात आहे. परतीचे क्षेत्र देशाच्या एकूण परतीच्या क्षेत्रापैकी सुमारे 85% भागातून मान्सून परतला आहे. सरासरी तारीख दरवर्षी मान्सून साधारणपणे देशातून 15 ऑक्टोबरच्या दरम्यान बाहेर पडतो. खुळे यांच्या मते येत्या 2 ते 3 दिवसात देशाच्या उर्वरित 15% भूभागावरूनही मान्सून परतण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.